आज या ठिकाणी आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यावरून आलेले संदीप भाऊ साहेब वरपे, त्याचबरोबर आपल्या आदरणीय सुनीताताई भांगरे, त्याचबरोबर आपले अमितदादा भांगरे आणि आपल्या तालुका अध्यक्ष सुरेश अण्णा गडाख, सर्व व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण ह्या ठिकाणी जमलोय ते आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आज आपल्या महाराष्ट्रासाठी असेल किंवा देशासाठी असेल काय केलंय याची म्हणजे सांगायची कोणाला गरजच नाहीये का पवार साहेबांनी काय केलंय. आपल्या सर्वांना माहित आहे की पवार साहेबांनी आपल्या देशासाठी काय केलंय. तर त्यांच्यावाल्या आपल्या महिला, ज्या माझ्या महिला भगिनी ह्या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, तर आज जर प्रत्येक क्षेत्रामध्ये जी महिला कार्य कार्य करते, प्रत्येक क्षेत्रामध्ये जी महिला अग्रेसर आहे, तर ती केवळ आदर आदरणीय पवार साहेबांमुळे. आज आपण शिक्षण क्षेत्र असेल, डॉक्टर क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये सैन्य दल असेल, सर्व क्षेत्रामध्ये आज महिला ही अग्रेसर आहे ते केवळ आदरणीय पवार साहेबांमुळे. आणि या ठिकाणी मला सांगायचं एकच आहे की पवार साहेबच का, तर आज जे शेतकऱ्यांचे जे अतोनात हाल झालेले आहे आणि ज्या वेळेला पवार साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेला आपल्या देशाची परिस्थिती ही खूप वेगळी होती. आपल्या दुधाला बाजार नाहीयेत, शेतीमालाला बाजार नाहीयेत आणि म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये पवार साहेबांचा हात हा एक अग्रेसर हात असा मी ह्या ठिकाणी म्हणेन. आणि पवार साहेबांचे विचार आपल्याला तळागाळापर्यंत जाऊन पोहोचवायचे आहे. आपल्या ह्या महिला भगिनी ह्या ठिकाणी बसलेल्या आहे, तर महिलांना एकच तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करते की आपला अकोला तालुका हा पुरोगामी विचाराचा तालुका आहे आणि हा आदिवासी तालुका आहे, पण ह्या आदिवासी तालुक्यामध्ये महिलांना, महिला जर संघटित झाली आपली महिला, तर आदिवासी तालुक्यातली महिला काही करू शकते आणि त्याकरताच आपल्याला पवार साहेबांबरोबर काम करायचं आहे. आणि आज तुम्ही महिला माझ्यासाठी ह्या ठिकाणी आपल्या पवार साहेबांसाठी उपस्थित झालात. आपल्या आदरणीय ताईंचं काम जर आपण बघितलं तालुक्यामध्ये खूप चांगलं काम आहे. महिलांसाठी प्रशिक्षण असेल, म्हणजे आज त्या कराडमध्ये जाऊन साहेबांना भेटल्या. आज आपले आदरणीय सन्माननीय आपले अमितदादा आहेत, युवकांसाठी खूप मोठं काम आहे त्यांचं. आज बघितलं असेल, आज आपण तालुक्यामध्ये बघितलंय की जे संविधान रॅली अमितदादाने काढली तर त्या संविधान रॅलीचं एकच उद्दिष्ट होतं की जे, जे म्हणजे महिला असतील किंवा पुरुष असेल यांनी संघटित झालं पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे. आणि संविधान वाचवण्याचं काम एकच आहे की जी आपली देशातली शांतता, सुव्यवस्था जी भंग झालेली आहे ती भंग झालेली सुव्यवस्था काय सुरळीत त्या ठिकाणी चालू झाली पाहिजे, याचं हे संविधान रॅली काढण्याचं एक अमितदादाचं उद्दिष्ट या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला आज या ठिकाणी एकच सांगणार आहे की पवार साहेबांचे हात आपण बळकट करूया, सुप्रियाताईंचे हात आपण बळकट करूया. आणि हे करत असताना आपण सर्वांनी एक एक संघटित होऊन एक दिलाने काम केलं पाहिजे, पवार साहेबांबरोबर उभं राहिलं पाहिजे, सुप्रियाताईंबरोबर उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय आपल्या सुनीताताई आहेत, आपले सन्माननीय आपले अमितदादा भांगरे आहे, यांच्याबरोबर एक विचाराने आपण काम केलं पाहिजे असंच मला या ठिकाणी वाटतंय. आणि आपण सगळेजण एकजुटीनं काम करूया, तळागाळापर्यंत पवार साहेबांचे विचार मांडूयात असं मला या ठिकाणी वाटतं. एवढंच मी या ठिकाणी बोलते. जय राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष.